नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. नवापूर नगर परिषद हद्दीतील नेहरू रोड परिसरातील रहिवासी आणि नागरिकांनी गेली पंधरा दिवसांपासून पिण्याचे पाणी मिळत नसल्याने तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. याबाबत परिसरातील नागरिकांनी एकत्रित येत नवापूर नगर परिषदेच्या मुख्य अधिकाऱ्यांना लेखी निवेदन दिले आहे. निवेदनानुसार नेहरू रोड परिसरात गेल्या पंधरा दिवसांपासून पाणी पुरवठा झालेला नाही. पाणी नसल्यामुळे नागरिकांना पाण्यासाठी वणवण भटकावे लागत आहे आणि आता तर कडक ऊन पडत असल्यामुळे पाण्याची आवश्यकता वाढली आहे. या गंभीर पाणी टंचाईमुळे त्रस्त झालेल्या नागरिकांनी मुख्य अधिकारी महोदयांना विनंती केली आहे की त्यांनी या बाबीची तातडीने नोंद घ्यावी व त्यांच्या परिसरात नियमित पाणी पुरवठा होईल यासाठी सहकार्य करावे. अर्जदारांमध्ये दिनेश जंगलालाल सिद्धाळ, अशोक तुकाराम दुसाने, मुकेश जंगलालाल शिंगाला, हेमंत शंकर शाह, मुरलीधर शंकर शाह, संजय विठ्ठल बागुल, भारती अनिल मेहता, लीलाबाई दगडू भावसार, श्रीमती कुवर, विकास दगडू आणि इतर नागरिकांच्या सह्या आहेत.
आम्ही नेहरू रोडच्या महिला सगळ्या आंदोलनात बसतात. जर पाणी आज दुपारपर्यंत किंवा सायंकाळपर्यंत जर नाही आलं नेहरू रोडवर, तर आम्ही सगळ्या महिला आंदोलनाला बसू.
नगरपालिका येथे संपूर्ण नेहरू रोड परिसरातील महिला आणि नागरिकांनी या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. सदर पंधरा दिवसापासून पाण्याची खूप त्या ठिकाणी टंचाई आहे. पाईपलाईन खराब असल्यामुळे नागरिकांना घरोघरी पाणी भेटत नाहीये. त्यामुळे सतत पाठपुरावा करून आज पंधरा दिवस येऊन गेले. जर कधी आज नगरपालिकेने याविषयी दखल घेतली नाही तर आम्ही नेहरू रोड परिसरातील नागरिक या ठिकाणी कडक आंदोलन पुढे या छेडणार आहोत. याची दक्षता सीओ साहेबांनी घ्यावी ही नम्र विनंती.
Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.